की जेव्हापासून एक 2014पासून पंतप्रधान झाले तेव्हापासून सेवेला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. गोरगरीब जनता जी आहे ती केंद्रबिंदू ठेवून एक एक योजना आखून या देशामधला गोरगरीब वंचित समाज जो आहे त्याच्या जीवनामध्ये सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे. तेही बाकीच्या लोकांपर्यंत जगण्याचा त्यांना हक्क आहे. त्याम्हणून छोट्या मोठ्या त्यांच्या ज्या गरजा राहिलेल्या जीवन जगण्याच्या त्या परिपूर्ण झाल्या पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे. याच भावनेतून 11 वर्ष झाले ते देशाचं पंतप्रधानपद आणि सेवेचा भाव ठेवून सांभाळत आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की ज्या गरिबांना केंद्रबिंदू ठेवून एक एक योजना या मागच्या 11 वर्षात आल्या, त्याची सुरुवात जनधन खात्यापासून झाली होती. आपल्या देशामध्ये 54 कोटी असे लोक होते की त्यांचा बँकेशी, पतसंस्थेशी कोणाशी संबंधच नव्हता. म्हणजे पासबुक काय असते बँकेचं हे सुद्धा त्या गोरगरिबांना माहिती नव्हतं. आणि बाकीचे लोक त्या बँकांचा फायदा घेऊन पुढे जात होते, पतसंस्थेचा फायदा घेऊन कर्ज काढून पुढे जात होते. आणि 54 कोटी लोक असे होते की ज्यांना बँक आणि पतसंस्था आणि हे पासबुक काय असते हे सुद्धा माहिती नव्हतं. आणि म्हणून त्यांनी सर्वप्रथम सगळ्या 54 कोटी लोकांचं मोफतमध्ये पासबुक काढून दिलं. त्यावेळेस बरेचसे टीका व्हायचे की पासबुक काढलं म्हणजे काय, गरिबाचं पासबुक मोठे उपकार केले काय वगैरे वगैरे वगैरे. आणि पासबुकाचं करणार काय आम्ही, कागदच आहेत ते, आमच्या घरात ठेवून करायचे काय. पण आपण या 11 वर्षातलं जर कार्यभार पाहिला असेल तर पासबुक काढण्याच्या पूर्वी त्या 54 कोटी लोकांना त्यांच्या ज्या योजना यायच्या, त्यांचे जे लाभ यायचे ते नगदी दिल्या जायचे. बरोबर आहे ना? आता जुने लोक आहेतच, मग नगदी लाभ कसे मिळायचे आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे. 2000 लाभ आला तर 1000 रुपये तर मध्येच गायब व्हायचे, 500च रुपये भेटायचे, कधी काही भेटायचं, सगळ्या लूट चालू व्हायची. आणि म्हणून जनधन खाते काढले, जेणेकरून त्यानंतर सरकारकडून येणाऱ्या योजना, सरकारकडून येणारा लाभ हा मध्ये 1 रुपयाही कोणाला खाता येऊ नये आणि तो त्याच्या खात्यातच डायरेक्ट जमा व्हावा म्हणून DBTची योजना आणली. आणि त्यांच्या खात्यामध्ये ज्या ज्या गरिबांसाठी योजना काढल्या त्या डायरेक्टली 1 रुपयाही कोणी मध्ये न मिचोली करता सगळ्या पैसे त्या गरिबांच्या खात्यात पोचायला लागले.